चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी गावातील प्रभाग क्रमांक 21मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य बाईक रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या रॅलीमुळे संपूर्ण पिंपरी गाव राष्ट्रवादीच्या प्रचाराचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 21मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हिरानंद उर्फ डब्बू आसवानी, संदीप वाघेरे, प्रियंका कुदळे आणि अंकिता कदम यांच्या प्रचारामुळे आज ही बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून झाली. त्यानंतर वाळुंजकर आळी, वाघेरे कॉलनी 1, वाघेरे कॉलनी 4, पवना आळी, मिलिंद नगर, रिव्हर रोड, शगुन चौक, साई चौक, वैष्णवीदेवी मंदिर, डब्बू आसवानी कार्यालय, माढा, भैरवनाथ नगर, भीमनगर, नवमहाराष्ट्र शाळा, पॉवर हाऊस चौक, वैभवनगर, गणेश अशोक थिएटर, गणेश हॉटेल, जगदंबा स्वीट आदी मार्गावर रॅली काढण्यात आली. त्यांचा जोश यांमुळे परिसर दुमदुमून गेलेला पाहायला मिळालाय. ठिकठिकाणी नागरिकांनी रॅलीचं स्वागत करत उमेदवारांना पाठिंबा दर्शवलाय. युवकांचा या रॅलीत विशेष सहभाग दिसून आलाय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.